Ghantagharache rahasya. लेखक अक्षय ठोंबरे, अभिवाचक विशाखा कुलकर्णी. Ghantagharache rahasya. अमावस्येची रात्र होती. दाट काळोख पसरला होता. गार वारा सुटला होता. मधूनच दूरवर कुठेतरी कुत्री भुंकत होती. तेवढा एक आवाज सोडला तर संपूर्ण वडमुखवाडीत किर्र शांतता होती. सारे गावकरी दिवसभराची कामं आटपून साखर झोपेत केव्हाच शिरले होते. एवढ्यात ती नीरव शांतता भंग करणारा मोठा घंटेचा आवाज आला. गावाच्या पश्चिमेला असलेल्या घंटाघरातून हा आवाज आला होता. हळूहळू घंटेचा आवाज वाढत गेला. बरोबर बारा वेळा घंटा वाजून बंद झाली. तो गंभीर आवाज पूर्ण गावात घुमला. प्रत्येक गावकरी झोपेतून दचकून जागा झाला. सर्वजण त्या घंटाघरापाशी जमले. तिथे गेल्यावर त्यांनी जे बघितलं त्यामुळे सर्वांची पाचावर धारण बसली. घंटाघराच्या भिंतीवर "मी परत आलोय, मला बदला हवाय" अशी अक्षरं रक्ताने लिहिलेली दिसली. ते बघून म्हातारा जनोबा जोरजोरात बडबडायला लागला. घंटा वाजलीये, गावावर संकट येणार, देवीचा कोप झालाय, गावावर संकट येणार, पार वाटोळं होणार, गावावर संकट येणार. सगळेजण जागेवर थिजल्यासारखे उभे होते. कोणालाच काहीच सुचत नव्हतं. जनोबा बडबडतच होता. ए जनोबा, गब्बस, पाटील ओरडला. पाटील अजून काही बोलणार एवढ्यात पाटलाचा नोकर महादू ओरडत आला. साहेब, साहेब, वाड्यामागे आग लागलीये, तुम्ही पटकन चला. ते ऐकताच सारे गावकरी पाटलाच्या वाड्यामागे पळाले. जाऊन बघतात तर काय, वाड्यामागे असलेल्या गवताच्या मोठ्या गंजींना आग लागली होती. सगळीकडे आगीचा भडका उडाला होता. शेतमजूर आणि नोकर मंडळी आग विझवण्याचा प्रयत्न करत होते. सगळीकडे गडबड उडाली होती. सगळ्यांनी मिळून मग कशीबशी ती आग आटोक्यात आणली. वाडा थोडा लांब असल्यामुळे आगीपासून वाचला होता, पण पाटलाचं मात्र मोठं नुकसान झालं होतं.
वडमुखवाडी पुणे जिल्ह्यातलं एक छोटं पण समृद्ध गाव. हिरवीगार शेतं, डोंगरावरून खळाळत येणारं स्वच्छ पाणी आणि साधी कष्टाळू माणसं यामुळे गाव आनंदी होतं. सारे गावकरी गुण्यागोविंदाने नांदत होते. चुकूनही कधी भांडण तंटा होत नसे. एकूणच गाव शांतता आणि समृद्धीने ओसंडून वाहत होते त्या अमावस्येच्या रात्रीपर्यंत. या गावाच्या पश्चिमेला खूप जुनं घंटाघर होतं. गेली ऐंशी नव्वद वर्ष ते बंद होतं. पूर्वी जेव्हा घड्याळं नव्हती तेव्हा या घंटाघरातून वाजणाऱ्या घंटेच्या आवाजाने गावकऱ्यांना वेळ कळत असे. पण जसजशी आधुनिक घड्याळं आली तसतसं घंटाघराचं महत्त्व कमी झालं आणि ते बंद पडलं. खूप पूर्वी एकदा त्या घंटाघरातली घंटा मोठ्याने वाजली होती आणि त्यानंतर गावात लगेचच एक भूकंप आला होता. त्यामुळेच गावावर संकट येणार असेल तर ती घंटा वाजते असा एक समज सगळ्या गावकऱ्यांमध्ये पिढ्यानपिढ्या चालत आला होता. त्यामुळेच इतक्या वर्षांनी त्या रात्री वाजलेली घंटा आणि पाठोपाठ पाटलाच्या वाड्याला लागलेली आग यामुळे दुसऱ्या दिवशी गावात चर्चेला उधाण आलं होतं. दुसऱ्या दिवशी रात्रीही तोच प्रकार घडला. रात्री घंटा वाजली, कोणाला काही कळायच्या आत शंकर जगतापच्या घरावर आणि आजूबाजूच्या शेतकऱ्यांच्या घरावर आकाशातून दगड पडायला लागले. जणू काही छोट्या मोठ्या दगडांचा पाऊसच पडत होता. आता मात्र गावात प्रचंड घबराट पसरली. घंटा वाजायला लागल्यापासून गावात विचित्र आणि गूढ घटना घडायला लागल्या होत्या. कधी आग लागत होती, कधी दगड पडत होते, तर कधी विहिरीच्या बाजूला कुंकवाचा सडा पडलेला दिसला. लोक दिवस संपायच्या आत कामावरून घरी जात होते. दिवस मावळल्यावर कोणीही बाहेर पडायची हिंमत करत नव्हते. संध्याकाळनंतर गावात स्मशान शांतता पसरली होती. या घटनांमुळे गावातील वातावरण भयाण बनलं होतं. कोणाला ते घंटाघर शापित आहे असं वाटत होतं, तर कोणाला हा भुताटकीचा प्रकार आहे असं वाटत होतं, कोणाला हा भानामतीचा प्रकार आहे असं वाटत होतं, तर कोणी म्हणत होतं की कोणीतरी गावावर करणी केली आहे. एकूणच सगळ्या गावावर अंधश्रद्धेचं मळभ पसरलं होतं. गावाचे सरपंच दिनकरराव आणि पाटील संपतराव यांनी एक तातडीची बैठक बोलवली. ग्रामपंचायतीच्या आवारात सगळे गावकरी जमले. सगळे जमले आहेत हे बघून सरपंचांनी बोलायला सुरुवात केली. मित्रांनो, ही वेळ घाबरण्याची नाही. जे घडतंय ते भीतीदायक असलं तरी आपण घाबरून जाता कामा नये. आपण शांत राहून यावर मार्ग काढला पाहिजे.
पण पाटलांचा चेहरा गंभीर होता. सरपंच, तुम्ही काय बोलताय? गावात आग लागलीये, पाणी खराब होतंय, पिकं जळतायत, ही काही साधी गोष्ट नाही. काहीतरी वेगळाच प्रकार दिसतोय हा. वय वय, देवीचा कोप झालाय, देवीला शांत करायला हवं, नाहीतर हा प्रकार थांबणार नाही, जनोबा भीत भीत म्हणला. पोलिसांना बोलवूया का? सरपंच म्हणले. बोलवून काय उपयोग? हे काही चोरीचं प्रकरण नाही. आणि त्यांना आपण काय सांगणार? घंटा वाजू लागली आणि गावात भूतं आली. पाटील हताशपणे म्हणाले. आपण शेजारच्या गावातून मांत्रिक बोलूया का आणि पूजा घालूयात? हाच उपाय आहे हे प्रकार थांबवण्याचा, शंकर जगताप म्हणला. त्याला सगळ्या गावकऱ्यांनी दुजोरा दिला. सरपंच विचारात पडले. खरं तर त्यांना मांत्रिकाला बोलवणे पटत नव्हते. त्यांना वाटत होते की ही सगळी अंधश्रद्धा आहे, आपण हे प्रकरण पोलिसांकडे दिलं पाहिजे. पण गावाच्या इच्छेपुढे सरपंचांचे काहीच चालेना. शेवटी त्यांनी मांत्रिकाला बोलवले आणि उपाय करायला सांगितलं. त्या मांत्रिकानेही बक्कळ पैसे घेतले आणि उगाच पूजेचं नाटक करायला लागला. हे सगळं शुभम आणि राहुल लांबून बघत होते. त्यांना हे जे काही चाललंय ते पटत नव्हतं, पण ते लहान असल्यामुळे त्यांना काही बोलता येत नव्हतं. ते शिकलेले होते आणि त्यांचा अंधश्रद्धेवर विश्वास नव्हता. जे चाललंय ते बघून दोघांनाही त्याचा वीट आला. ते दोघंही तिथून निघाले आणि सरळ त्यांच्या कट्ट्यावर आले. ए राहुल्या, मला हे अजिबात पटत नाही यार. अरे मलाही पटत नाहीये शुभ्या, पण आपण काय करू शकतो सांग ना. या गावकऱ्यांपुढे काय बोलणार? राहुल म्हणला. आणि तसंही या घटना घडतायत त्यामुळे गावात सगळेच घाबरलेत. त्यामुळे आत्ता आपण काही सांगितलं तर कोणी आपलं ऐकणार नाही. मला तर या सगळ्यात वेगळाच वास येतोय, शुभम म्हणला. म्हणजे? राहुलने विचारलं. म्हणजे हे कोणीतरी सगळ्यांना घाबरवायला करतंय. यामागे कोणीतरी माणूसच आहे. त्याचा नक्कीच काहीतरी वेगळा उद्देश आहे, शुभम म्हणला. कशावरून? राहुलने विचारलं. हे बघ, आपण सगळ्या घटनांचा क्रम बघूयात, शुभमने बोलायला सुरुवात केली. सगळ्यात पहिल्यांदा नव्वद वर्ष बंद असलेली घंटा वाजते. सगळे गावकरी त्या घंटेजवळ जमतात आणि इकडे पाटलांचा वाडा आगीत अडकतो. दुसऱ्या दिवशी घंटा वाजते आणि मग दगड पडतात. प्रत्येक वेळी घंटा वाजते आणि घटना घडते. म्हणजेच ही घंटा वाजणे हा कोणीतरी कोणाला तरी केलेला इशारा आहे.
कसला इशारा? राहुलने आश्चर्याने विचारलं. असा इशारा जो सांगेल की गाव झोपी गेलेलं आहे आणि आता आपलं काम करायला आपल्याला रान मोकळं मिळालंय. काम म्हणजे दगडफेक करणं, आग लावणं, कुंकू सांडणं, शुभम म्हणला. मग ते रक्ताने लिहिलेलं आहे त्याचं काय? राहुलने विचारलं. कशावरून ते रक्तच आहे? आपण कुठे तपासून बघितलं? कदाचित तो लाल रंगही असू शकतो. लोकांनी लाल रंग बघितला आणि ठरवून टाकलं की ते रक्ताने लिहिलेलं आहे म्हणून, शुभम म्हणला. चल, केलं तुझं मान्य. पण मग हा इशारा कोण कोणाला देतंय? ही कोण लोक आहेत आणि मुख्य म्हणजे त्यांना काय करायचंय? कारण नुसतं लोकांना घाबरवणं हा काही त्याचा हेतू नसणार. राहुलने प्रश्नांचा भडीमार केला. मलाही हेच प्रश्न पडलेत, याची उत्तरं एकच माणूस देऊ शकतो, शुभम म्हणला. कोण? राहुलने विचारलं. तोच माणूस जो रात्री घंटा वाजवतो. त्याला काही करून पकडायलाच हवं, शुभम म्हणला. पण आपण दोघंच काय करू शकणार? आपल्याला मदत लागेल, राहुल म्हणला. थोडा विचार करून शुभम म्हणला, आपण सरपंचांना भेटूया, तेच आपल्याला मदत करतील, कारण त्यांनाही हे मांत्रिक प्रकरण पटलेलं नाहीये. चल मग आपण संध्याकाळी त्यांना भेटूयात आणि रात्री त्या घंटाघराच्या मागे जाऊन लपूयात, राहुल म्हणला. ठरल्याप्रमाणे दोघंही सरपंचांना भेटले. त्यांना सगळं सांगितलं. सरपंचांनाही त्यांचं म्हणणं पटलं. त्यांनी रात्री घंटाघराकडे येण्याचं मान्य केलं. घंटाघर फारसं लांब नसलं तरी गावापासून थोडं बाहेर होतं. अनेक वर्ष दुर्लक्षित असल्यामुळे त्याच्या आजूबाजूला झाडी वाढली होती. त्याच झाडीत शुभम, राहुल आणि सरपंच लपून बसले होते. हळूहळू रात्र वाढायला लागली. हवेत गारवा जाणवायला लागला. खूप वेळ अवघडून बसल्यामुळे राहुलचा पाय बधीर झाला होता. सरपंचांनाही हळूहळू झोप यायला लागली होती. राहुल जरा सावरून बसण्याचा प्रयत्न करणार एवढ्यात त्यांना जरा अंतरावर असलेल्या झाडीतून आवाज यायला लागला. कोणीतरी दबक्या आवाजात चालत येत होतं. हळूहळू त्या झाडीतून एक आकृती बाहेर आली. पण घंटाघराच्या दाराकडे न जाता ती आकृती घराच्या मागे गेली आणि गायब झाली. आणि लगेच जोरात घंटेचा आवाज आला.
घंटा वाजवून ती आकृती बाहेर आली आणि आली तशी झाडातून निघून गेली. एवढ्यात गावातून कोणाच्या तरी ओरडण्याचा आवाज आला. शुभम, राहुल आणि सरपंच सावकाश अंदाज घेत झाडीबाहेर आले. एक अंदाज घेऊन ते गावात परत आले. आल्यावर त्यांना कळलं होतं की दत्तू रेगेच्या शेतातल्या पिकाला आग लागली होती, पण सुदैवाने फारसं नुकसान झालं नव्हतं. एवढ्यात देवीच्या मंदिरातला गुरव ओरडत आला, चोर चोर, पकडा पकडा चोर! सरपंचांनी त्याला थांबवलं. गुरव खूपच घाबरला होता. शुभमने त्याला पाणी प्यायला दिलं. हळूहळू जरा भानावर येत त्यांनी बोलायला सुरुवात केली. मी मी आत्ता मंदिरात झोपलो असताना मला आवाज आला म्हणून मी बघितलं तर कोणीतरी मुख्य गाभाऱ्याचा दरवाजा तोडण्याचा प्रयत्न करत होता. मी जोरात आवाज दिला तर तेवढ्यात कोणीतरी माझ्यावर घोंगडं टाकलं आणि मारायला सुरुवात केली. मी आरडाओरडा केल्यावर त्यांनी माझ्या दिशेने दगड फेकले आणि आणि ते पळून गेले. आता सरपंचांना सगळ्या गोष्टींचा उलगडा झाला. म्हणजे हे सगळं ते दरोडेखोर गावाच्या मंदिराचा खजिना लुटण्यासाठी करत होते तर. दुसऱ्या दिवशी त्यांनी हे सगळं गावाच्या पाटलांना सांगितलं. काल रात्री आम्ही एका संशयास्पद माणसाला घंटाघराकडे जाताना पाहिलं, राहुल म्हणला. पण आम्हाला नक्की कोण आहे हे दिसलं नाही. घंटा वाजली आणि काही वेळातच दत्तू रेगेच्या ओरडण्याचा आवाज आला आणि आम्ही धावत तिकडे गेलो तर थोड्या वेळातच गुरव ओरडत आला. आम्हाला वाटलं यामागे दरोडेखोरच असावेत. आपण हे सगळं पोलिसांना सांगायला हवं, सरपंच पाटलांना म्हणले. पण त्यांचा उद्देश काय असेल? मंदिराचा खजिना? पण त्यासाठी इतकी भीती निर्माण करण्याची काय गरज? पाटलांनी जरा विचार करून विचारलं. माझा अंदाज सांगतो, शुभम बोलायला लागला. आपलं देवीचं मंदिर गावाच्या भर वस्तीत आहे, त्यामुळे तिथे चोरी करणं अवघड आहे. कारण काही झालं तर लगेच लोक येऊ शकतात आणि चोरी करणारा पकडला जाईल हे त्या दरोडेखोरांना माहिती असणार. म्हणून त्यांनी घंटाघराचा वापर करून सगळ्या गावकऱ्यांना घाबरवलं. लोकांनी रात्री घराबाहेर पडणं बंद केल्यामुळे त्या चोरांना आपलं काम करणं सोपं झालं. कालचा प्रयत्न फसला तरी ते परत प्रयत्न करतीलच. आपण सावध असायला हवं आणि हे सगळं पोलिसांना सांगायला हवं. पाटलांना ते पटलं.
ते सगळे मग इन्स्पेक्टर देशमुखांकडे गेले. सगळ्यांनी मिळून मग चोरांना पकडण्याचा प्लॅन तयार केला. प्लॅन असा होता की सरपंच, राहुल आणि तीन चार हवालदार हे घंटाघरापाशी लपून बसतील. इकडे शुभम, पाटील, इन्स्पेक्टर देशमुख आणि दहा बारा हवालदार मंदिराच्या परिसरात लपून बसतील. यामुळे एकाच वेळी दोन्ही ठिकाणच्या माणसांना पकडता येईल. रात्र व्हायला लागली तशी हळू सगळे सावध झाले. काळोख वाढायला लागला. एवढ्यात समोरच्या बाजूने लोक चालत येताना दिसायला लागले. चार पाच जण होते ते. हळूहळू ते घंटाघराच्या दिशेने यायला लागले. घंटाघराच्या जवळ येताच चार जण गावाच्या दिशेने वळले आणि एक जण घंटाघराच्या मागे गेला. ते चार जण गावात गेल्याची खात्री होताच सरपंच, राहुल आणि पोलीस हळूहळू घंटाघराच्या दिशेने जायला लागले. आवाज न करता ते घंटाघराच्या मागच्या बाजूला गेले. तिथे त्यांना एक तुटलेली खिडकी दिसली. आतमध्ये एक माणूस बॅटरीच्या प्रकाशात उभा होता. तो सारखा हातातल्या घड्याळाकडे बघत होता. बहुतेक तो ठराविक वेळेची वाट बघत होता. त्याला हवी ती वेळ आली आणि त्याने घंटा वाजवायला सुरुवात केली. घंटा वाजायला लागल्यावर देशमुख आणि बाकीची मंडळी सावरून बसली. सगळ्यांचं लक्ष आता मंदिराकडे लागलं होतं. त्यांना फार वेळ वाट पाहावी लागली नाही. एक जण मंदिरापाशी आला. त्याने परिस्थितीचा अंदाज घेतला आणि एक शिट्टी मारून त्याच्या साथीदारांना इशारा केला. इशारा करताच बाकीचे तिघेजण मंदिरापाशी आले. कुलूप तोडून ते मंदिराच्या गाभाऱ्यात शिरले आणि क्षणार्धात त्यांच्याभोवती पोलिसांचे कडे पडले. अगदी सहज ते पोलिसांच्या जाळ्यात सापडले. इकडे घंटाघरापाशी घंटा वाजवून झाल्यावर तो माणूस खिडकीतून उडी मारून बाहेर आला. तो जसा बाहेर आला तसं त्याला लगेच पोलिसांनी पकडले. ते त्याला घेऊन गावात आले. तोपर्यंत इतर गावकरीही जमा झाले होते. सगळ्यांना पकडल्यावर त्यातल्या एकाला पाटलांनी ओळखलं.
तो होता जगन्नाथ नाईक. शेजारच्या गावात राहायचा. गेल्या वर्षी त्याला त्या गावातून तडीपार केलं होतं. शेजारच्या गावात राहत असल्यामुळे घंटाघर, त्याबद्दलचे गैरसमज आणि अफवा याबद्दलची सगळी माहिती होती. त्याचाच फायदा त्याने घेतला होता. ते बदला घेण्याचं वाक्यही त्यानेच भिंतीवर लिहिलं होतं. शुभम आणि राहुलमुळेच या रहस्याचा पडदा उठला होता. दुसऱ्या दिवशी वडमुखवाडीमध्ये जल्लोष होता. सरपंचांनी सगळ्या गावासमोर शुभम आणि राहुलचं कौतुक केलं आणि त्यांचा सत्कारही केला. वडमुखवाडी आता पुन्हा शांत झाली होती. पण यावेळी ही शांतता अंधश्रद्धेतून नाही, तर धाडसी प्रयत्न आणि एकजुटीने आली होती. शुभम आणि राहुलने केवळ गावाचं संकट दूर केलं नव्हतं, तर गावकऱ्यांना एक महत्त्वाचा धडाही शिकवला. संकटाच्या वेळी घाबरून न जाता डोळे उघडे ठेवून आणि विचारपूर्वक कृती केली तर संकटावर मात करता येते. गावकऱ्यांनी घंटाघर साफसूफ करून पुन्हा नव्याने उभं केलं. ते घंटाघर जे कधी भीतीचं प्रतीक बनलं होतं, आता ते गावाच्या विजयाचं आणि नव्या विचारांचं प्रतीक म्हणून अभिमानाने उभं होतं.